मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. महायुती सरकारच्या सत्ता स्थापनेला उनपुरं वर्ष लोटत नाही तर पुन्हा एकदा या महायुती सरकारच्या कार्यकाळातला एक महाघोटाळा समोर आलेला आहे, तो उजागर होत आहे आणि माध्यमामध्ये तो चर्चेत येत आहे. मग आता हा घोटाळा उघड झाल्याच्या नंतर मग आता याची नैतिक जबाबदारी स्वीकारून संबंधित खात्याचे मंत्री स्वतःचा राजीनामा देणार का, किंवा अख्खं मंत्रिमंडळच बरखास्त होणार का, किंवा नेमकी घोटाळा करणाऱ्यावर काय कारवाई होणार, किंवा सरकार जे काही दावे करत होतं, जसं दोन हजार चौदामध्ये भाजपची सत्ता देशामध्ये आली, ना खाऊंगा ना खाने दूंगा, ही कार्यकाळामध्ये अनेक झोळ्या ह्या गैरप्रकारानं भरलेल्या आहेत. आणि अशातच मागच्या वर्षी महायुती सरकारची सत्ता स्थापना महाराष्ट्रामध्ये झाली आणि त्यातून अनेक महाघोटाळे हे पुढे येत आहेत. महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता स्थापन करण्यासाठी सरकारनं लाडक्या बहिणीची घोषणा केली आणि या सत्तेचा लाडू चाखण्यासाठी लाडक्या मतदारांसोबत एक बहिणीचं नातं तयार केलं. समाज जीवनामध्ये अनेक प्रकारची नाती असतात, मग ही नाती वेगवेगळ्या अंगांनी प्रकट होत असतात. काही नाती रक्तांची असतात, काही विचारांची असतात, काही सहवासाची असतात, काही संवादाची असतात आणि काही नुसतीच ओळखीची असतात. आणि ही नाती आपण परोपरीने जबाब जपत असतो. त्याच्यामध्ये एक भावनिक त्या नात्यामध्ये एक आधार असतो. काही नाती ही जबाबदारीची नाती असतात आणि त्या जबाबदारीतून त्या नात्याप्रती आपल्याला कर्तव्य भावना पूर्ण करायची असते. म्हणजे जसं आईचं आईवडिलांचं आणि मुलांचं एक नातं असतं, तर ते सुद्धा एक भावनिक नातं असतं आणि त्या नात्याचा एकमेकांना आधार असतो. ती आपापली जबाबदारी कर्तव्य भावनेतून एकमेकाप्रती पाळत असतात. बहीण भावाचं नातंही तसंच असतं. आणि राज्य सरकारनं या महाराष्ट्रातील तमाम मतदारांना घोषणा करून बहिणी मानलं आणि या नात्यामध्ये एक भावनिक स्पर्श याच्यामुळे निर्माण झालेला आहे. मात्र आता सरकारला त्याच बहिणी आता बोगस वाटू लागलेल्या आहेत. म्हणजे नात्याची संकल्पना मांडत असताना एखादं नातं बोगस असू शकतं हा एक पहिल्यांदाच उच्चारात येणारा शब्दप्रयोग आहे की भलेही सरकारच्या भाषेमध्ये किंवा प्रशासनाच्या भाषेमध्ये ते बोगस लाभार्थी म्हणत असतील, मात्र हे लाभार्थी खऱ्या अर्थानं कोण आहेत तर ह्या बहिणीच आहेत. आणि मग सरकारला ज्यावेळेस सत्तेचा लाडू चाखायचा होता तर त्यावेळेस न मागताही सरकारने या महाराष्ट्रातील तमाम महिलांना आपल्या बहिणीचं संबोधन दिलं आणि जवळपास अडीच कोटीच्या वर या महिलांच्या म्हणजेच बहिणीच्या खात्याला खिरापत वाटण्यास सुरुवात केली. आणि आता जवळपास पंधरा सोळा महिन्याचा कालावधी लोटल्याच्या नंतर सरकारच्या यंत्रणेला आणि सरकारला एकदम साक्षात्कार झाला की त्याच्यापैकी सव्वीस लाख चौतीस हजार महिला ह्या प्रत्येक पहिल्या टप्प्यामध्ये बोगस आहेत. म्हणजे बोगस आहेत म्हणजे मग एक तर त्या बोगस लाभार्थी असतील किंवा बोगस बहिणी असतील. मग आता एकीकडे आपण एखाद्याला जर बहीण मानत असू तर ती बहीण एक राखीचा कच्चा धागा घेऊन येत असते, रक्षाबंधनाला ती राखी बांधत असते, तो धागा बांधत असते आणि आयुष्यभर कर्तव्य भावनेतून तिची जबाबदारी आपण स्वीकारत असतो. मग तिची रक्षणाची जबाबदारी असेल किंवा इतर अंगाने तिची जबाबदारी आपण स्वीकारत असतो. आणि मग हे सरकार मात्र पंधरा सोळा महिन्यामध्येच बेमान झालं. सरकारने काही दिवसांपूर्वी एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना जाहीर केली आणि तिथंही जवळपास हजारो शेतकरी हे बोगस असल्याचं उघड झालं आणि चार हजार शेतकऱ्यांवर जवळपास काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि मग हे सरळ सरळ अपयश सरकारचं आणि सरकारच्या यंत्रणेचं असताना सरकारनं जे डिझाईन तयार केलं होतं तर ते डिझाईनच तकलादू होतं की ज्यावेळेस लाडक्या बहिणीचे किंवा शेतकऱ्यांनी पीक विमा भरला तर त्यावेळेस सरकारचं जे काही I T section असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल तर मग ही तकलादू किंवा कमकुवत होती काय, त्यांना पडताळणी करता आली नाही का? आताच शेत सरकारला साक्षात्कार होतो आहे की ह्या लाभार्थी बहिणी बोगस आहेत आणि मग त्यांच्यासाठी जे काही निकष सरकारने जाहीर केलेले आहेत तर मग त्याच्यामध्ये चारचाकी वाहन आहे का, उत्पन्न. आता उत्पन्नाचे निकष ठरवत असताना एखादा व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल, एखाद्या कुटुंबात कुटुंबाचं इन्कम टॅक्स जर फाईल होत असेल आणि त्याच्यामध्ये जर त्यांचा आठ लाख इन्कम असेल पण त्या आठ लाख इन्कम त्याचा नफा जर तो कमवत असेल किंवा उत्पन्न कमवत असेल पण त्याच्या बदल्यात जर तो त्याचा खर्च हा अधिक असेल किंवा तो बँकांचं विविध बँकांचं व्याज आणि टॅक्स भरत असेल तर त्याला उत्पन्न कसं गृहीत धरायचं हाही एक प्रश्न यातून निर्माण होतो की उत्पन्नाच्या ज्या काही मर्यादा सरकारने सांगितलेल्या आहेत तर आज महाराष्ट्रातलं एकही कुटुंब असं शिल्लक नाही की सरकारच्याच ज्या काही पुरस्कृत संस्था आहेत, महिला विकास आर्थिक महामंडळ म्हणजे माविम, उमेद आहे की ज्यांच्या माध्यमातून हे बचत गट चालवले जातात आणि आज एकही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कुटुंबातली एकही महिला शिल्लक नाही की तिच्याकडे कुठल्याच गटाचं कर्ज नाही म्हणून. याच्या व्यतिरिक्त प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अठ्ठेचाळीस ते पन्नासपेक्षा जास्त ह्या मायक्रो फायनान्स कंपन्या आहेत आणि या मायक्रो फायनान्स कंपन्याचं सुद्धा विकली, पाक्षिक, मासिक अशा प्रकारचं लोन हे सुरूच आहे आणि या लोनच्या परतफेडीच्या म्हणजे लोन संपवण्याच्या नादामध्ये ह्या आमच्या महिला स्वतः संपून जात आहेत, मात्र अजून त्याचं कर्ज फिटत नाही कारण उत्पन्नापेक्षा खर्चच इतके वाढलेले आहेत, घोटाळेच इतके वाढलेले आहेत आणि या सरकारनं कुठलीही कसर ठेवलेली नाही. की गृह खात्याचं जर उदाहरण घेतलं तर राज्यातली कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती जर पाहिली तर फारशी बरी नाही आहे. सातत्यानं कुठल्या ना कुठल्या घटना समोर येत आहेत, दररोज वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत, मात्र त्याचं कुठलंही गृह खातं, गृह विभाग त्याची जबाबदारी स्वीकारायला तयार नाही. गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात सततधार पाऊस पडला, त्या पावसामध्ये शेती, शेतातली पिकं नष्ट झाली, वीस लाख एक हेक्टरपेक्षा जास्त प्रत्यक्ष शेतीचं नुकसान झालेलं आहे. नांदेड आणि वाशिम जिल्ह्यामध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलं होतं, काही ठिकाणी लष्करसुद्धा बोलवावं लागलं आणि अशा स्थितीमध्ये या वेगवेगळ्या अंगांनी सव्वीस लाखपेक्षा जास्त महिला ह्या अपात्र ठरवण्याचा घाट आता सरकारने घातलेला आहे. वास्तविक या बहिणींनी किंवा महिलांनी सरकारकडे अशी कुठलीच मागणी केली नव्हती की आमच्यासाठी एखादी योजना सुरू करा, मात्र सरकारला सत्तेची गोडी लागली होती आणि अशा स्थितीमध्ये या महिलांना किंवा बहिणींना बोगस संबोधणं किंवा बोगस लाभार्थी संबोधणं हे कुठेतरी नैतिकतेच्या दृष्टिकोनातून योग्य वाटत नाही. कारण सर ते हे बोगस असू अनेक राजकारणी हे बोगस असू शकतात, कारण राज्यकर्त्यांच्या सवयीचं आहेत की चांगलं भरलं पुरलं घर कोणाचं तरी फोडायचं आणि सत्ता स्थापनेसाठी दुसऱ्या पक्ष फोडायचं, कोणाचं घर फोडायचं आणि मग पक्ष एकाचा, चिन्ह एक दुसऱ्याचं आणि सत्ता तिसऱ्याची, असे हे प्रकार गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र या भाजपच्या सत्ता काळामध्ये अनुभवतो आहे. ही गोष्ट काही सामान्य लोकांसाठी आता नवीन नाही आहे. आणि अशातच सरकारला फक्त वेगवेगळ्या माध्यमातून या व्यवस्थेवर, समाज व्यवस्थेवर गुलामगिरी लादायची आहे हे उघड होतो आहे. आणि तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारनं जाहीर केलेल्या योजनेचं नाव काय होतं? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. पात्र महिलांना काय मिळणार होतं? तर पंधराशे रुपये दर महिना, त्याच्यासाठी एकवीस ते पासष्टची वयोमर्यादा, अडीच लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा. आणि मग अशा स्थितीमध्ये जी काही पडताळणी मोहीम सुरू झाली तर ती जून दोन हजार पंचवीस नंतर, म्हणजे तब्बल वर्षभरानंतर. आणि मग आता हे जे लाभार्थी आहेत तर हे अंतिम लाभार्थी अजून अद्यापर्यंत अंतिमपणे बोगस ठरवलेले नाहीत, मात्र याची जिल्हानिहाय पुनर्पडताळणी सुरू आहे. मग याच्यासाठी आता सांगितलं जातं वर्षभरानंतर की ई के वाय सी अनिवार्य आहे. मग ज्यावेळेस चौदा ऑगस्टला धडाधड डी बी टी अंतर्गत या महिलांच्या खात्याला पैसे जमा झाले तर त्यावेळेस बँकेत आणि बँकेच्या बाहेर ह्या आमच्या महिलांची गर्दी मावत नव्हती, अक्षरशः रस्त्यावर लाईन आल्या होत्या. त्या सगळ्या मीडियांनी त्या कॅप्चर केलेल्या आहेत. आणि मग त्यावेळेस त्यांची के वाय सी झाली नाही का? त्यावेळेस त्यांची ई के वाय सी झालेली नाही का? E K Y C, K Y C, C K Y C सगळी प्रक्रिया पार पडलेली आहे. मात्र आता चौदा महिन्यानंतरच सरकारला मग जाग कशी येते? आणि याला जे काही सस्पेक्टेड सरकारने त्यांच्या भाषेमध्ये म्हटलेलं आहे तर ही तात्पुरती निलंबनाची कारवाई केली असल्याचं सरकारकडून जाहीर केलं. मात्र सव्वीस लाख चौतीस हजार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर बोगस लाभार्थी सापडत असतील तर हे सरकारचं आणि सरकारी यंत्रणेचं पूर्णपणे अपयश आहे असं आम्हाला वाटतं. कारण ज्यावेळेस ही योजना जाहीर केली, सुरू केली तर I T तंत्रज्ञानानं खूप मोठी प्रगती केलेली आहे आणि सरकारकडे सगळा डाटा आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा डाटा आहे, आर टी ओ विभागाचा डाटा आहे, स रहिवासीचा डाटा आहे, आधारवर जवळपास बऱ्याच गोष्टी आहेत. आणि हे सगळं होत असताना जे काही खाजगी स्वरूपाचे किंवा जे काही एन बी एफ सी कंपन्यांचे जे काही ॲप्लिकेशन्स आहेत तर ते बरोबर ऑनलाईन तिथूनच मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये बसून कर्जदाराला कर्ज देतात, ते बरोबर सगळा डाटा फेच करतात. मात्र या सरकारचाच डाटा का फेच होत नाही, याच्यामध्येच का त्रुटी असतात? चार हजारापेक्षा जास्त शेतकरी हे काळ्या यादीत टाकले जातात. पीक विमा, एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये हजारो शेतकरी बोगस असल्याचं वर्षा दोन वर्षानंतर उघड होतं. मग हे एक प्रकारे हा सरकारच्या व्यवस्थेनं, सरकारच्या यंत्रणेनं केलेलाच घोटाळा आहे असं म्हणायला हरकत नाही. मात्र स्वतःचं पाप लपवण्यासाठी बहीण भावाच्या नात्याला बोगस ठरवणं हे कुठंतरी आम्हाला नैतिकदृष्ट्या पटत नाही. मग जर असं असेल आणि साडेसव्वीस लाखाच्या आसपास प्राथमिक चौकशीमध्ये जर बोगस लाभार्थी एखाद्या सरकारच्या योजनेमध्ये जर सापडत असतील तर ती नैतिक जबाबदारी कुठेतरी त्या सरकारची, त्या संबंधित मंत्र्याची, त्या संबंधित खात्याची पडते. मग अशा स्थितीमध्ये त्या संबंधित मंत्र्यानं राजीनामा दिला पाहिजे किंवा सरकारनं, शासनकर्त्यांनी त्यांचा त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे, त्यांची कुठेतरी खांदेपालट केली पाहिजे, फेरबदल केला पाहिजे. जर समजा एखाद्या कृषी विभागामध्ये घोटाळा होत असेल तर त्या कृषी खात्याच्या मंत्र्याला तिथून त्या त्याची उचलबांगडी केली पाहिजे. मात्र पात्रता आणि निकष कुठेतरी मग उत्पन्न मर्यादा, कुटुंबात सरकारी नोकर आहे का, I T P R आहे का, चारचाकी वाहन आहे का, असे रोल आउट काहीतरी कुठले तरी गुंतागुंतीचे निकष काढायचे. आणि मग जर समजा एखाद्यानं एखादी चारचाकी घरगुती आधारासाठी, एखाद्या व्यवसायासाठी किंवा जोड व्यवसाय म्हणून जर घेतला असेल तर मग त्याची चारचाकी त्याच्यामध्ये बसणार का, या अशा अनेक पंचायती याच्यामधून समोर येणार. आणि मग याच्यातून नैतिक आणि संविधानिक जबाबदारीच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर मग या संबंधित मंत्र्यांनी आपल्या पदावर राहावं किंवा न राहावं, आता संविधानिकदृष्ट्या तर ते शक्य नाही आहे, धरता येत नाही. मात्र एक नैतिक कसोटीच्या आधारावर हा एक गंभीर हा एक नैतिकदृष्ट्या अतिशय गंभीर निष्काळजीपणा आहे, कुप्रशासन आहे आणि हे एक प्रकारे स्वतःच्या पापाची झाकपाक करण्याचा हा प्रयत्न आहे. मग ह्या बहिणी बोगस होत्या की यांची प्रक्रियाच बोगस होती. मग आता जिल्हानिहाय जर याची आकडेवारी जर बघितली तर प्रत्येक जिल्ह्यातून खूप मोठ्या संख्येनं या बहिणीची आकडेवारी समोर येते आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग जर एवढे मोठे घोटाळे म्हणजे पीक विम्यामध्ये जर एवढ्या मोठ्या संख्येनं शेतकरी बोगस सापडत असतील किंवा अन्य योजनेमध्ये रोजगार हमीचे घोटाळे होत असतील किंवा शासनाच्या जे काही अनुदानाच्या योजना असतील तर डी बी टी सारखी प्रक्रिया राबवूनही जर यात घोटाळे उघडकीस येत असतील, महिलांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली जवळपास सव्वीस लाखांपेक्षा अधिक महिला ह्या जर बोगस लाभार्थी म्हणून समोर येत असतील तर हे सरकारचं अपयश आहे, सरकारच्या यंत्रणेचं अपयश आहे, सरकारच्या व्यवस्थेचं अपयश आहे आणि याची नैतिक जबाबदारी स्वीकारून संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी तात्काळ आपला राजीनामा दिला पाहिजे किंवा मंत्रिमंडळांनी त्यांची उचलबांगडी केली पाहिजे. जे काही आयुक्त स्तरावरील, सचिव स्तरावरील जे काही प्रशासनिक अधिकारी असतील तर त्यांच्यासुद्धा त्यांच्यावर सुद्धा ही कारवाई झाली पाहिजे. केवळ लाडक्या बहिणींना बोगस ठरवून त्यांना या नात्याला एक बोगसपणाची झालर देऊन त्यांच्याकडून वसुलीची प्रक्रिया सांगणं किंवा त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्याची भाषा बोलणं हे कुठेतरी हुकुमशाहीसारखं, दडपशाहीसारखं वाटतं असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.